नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोमनाथ आपले सर स्वागत करतो. आपण पाहता आहे आपला 22 गुंठ्याचा प्लॉट आहे जवळजवळ. तर आपण ह्यात आता dhemse लागवड करायची. तर लागवड करताना सगळ्यात म्हणजे आता सध्या थंडी सीझन आहे, तरी पण आपण लागवड करतोय, कारण की तुम्ही जितक्या प्रतिकूल परिस्थितीत लागवड करता तितकं तुम्हाला फायदा चांगला जास्त होईल. त्या हिशोबाने आपण लागवड करतोय. आपण dhemse आणि मिरची दोन्ही एकत्र पिकं लागवड करणार आहेत. तर त्यासाठी आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसल डोस भरायचा आहे. तर बेसल डोसमध्ये आपण काय काय टाकणार आहे, काय नाही. आपलं ड्रीप हातरून झालं आहे, म्हणजे बंडल बांधलेलं जुनं ड्रीप आहे, ते हातरून घ्यायचं, आधी खत टाकून घ्यायचं, भरून घ्यायचं आणि बेसल डोस टाकायचा आहे. आता बेसल डोस काढून घेतला, तर काय काय मिक्स केले तर चला तर पाहूया मग ते पण. तुम्ही पाहू शकता, एक बॅग 15-15, एक प्रगती पोटॅश, एक 20-20-0-13, एक सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला आरती महासुपर म्हणून येतं जिंकेटेड, सोबत अपेक्स कंपनीज ह्युमिको आणि एक डॉल्फिन कंपनीचं आपल्याला सल्फर 80 टक्क्यातलं, 85 टक्क्यातलं सॉरी. तर असं आपण हे सगळं मिश्रण करून घेतलं तर पाहू शकता आपण ह्या सगळ्या प्रकारच्या खताचं. यात पाहू शकता तुम्ही 20-20-0-13, 15-15, single super phosphate, sulphur. तर हा सगळा आपण डिपो असं काढून घेतला आपण. तर आपण हा टाकणार आहे ह्या dhemse पिकाला. तर dhemse पिका प्रेशर कसं नवीन असेल, काहींना माहीत नसेल, काही माहीत असेल, तर हा जो बेसल डोस आहे आपण हा सर्व पिकांना वापरू शकतो आपण. कारण झालं खरबूज झालं, मिरची झालं, वांगे, टोमॅटो, सगळ्या पिकांसाठी बेसल डोस वापरू शकता. बेसल डोस चांगला, आपण सगळ्या प्रकारचं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण 15-15 NPK, special potash, special zinc, आपलं स्पेशल आपण SSP पण घेतलं आहे. NPK तर दोन ह्यातमध्ये NPK आलंच आपल्याला, एन नायट्रोजन ह्याचे 20-20-0-13 15-15मध्ये एक सल्फर आणि एक ह्युमिको असं आपण एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि ते सल्फर डॉल्फिन कंपनी सल्फर असं सगळं आपण एकत्र मिक्स करून हे बेसल डोस भरणार आहे आपण आता. तर आपलं रेग्युलरमध्ये आपल्याला पिकांना हे वापरू शकतो मी, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येणार. आणि थंडी दिवसामध्ये आपण सल्फर ज्यामध्ये पिकात म्हणजे ज्या खतात जास्त सल्फर असेल असे पीक खतं वापरा, कारण कसं असतं थंडी दिवस आहे त्यामुळे जमीन गरम ठेवण्याचं काम सल्फर करतं, बरोबर आहे. बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या काय माहिती नाही कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.